आज पुन्हा ईडी चौकशी होणार आहे. गणपतीच्या दर्शनाला गेलेत, सगळं भावनिक क्षण त्यांच्या कुटुंबात आहे. आज मोठी कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते सूत्रांच्या. कसं बघता, पुन्हा तुमच्या नेत्यांना परत परत त्याच एका कारणावरून टार्गेट केलं जात आहे?
मग आमच्या पक्षामध्ये जे पळपुटे होते ते पळून गेले या अशा कारवायांना घाबरून. नितीश कुमार सुद्धा गेले. त्यामागची कारणं सुद्धा साधारण याच पद्धतीची आहेत. रवींद्र वायकर, किशोरी पेडणेकर, माझ्या भावालाही नोटीस आली आहे सख्या. लहान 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 गोष्टी 12-12, 13-13 वर्षाच्या काढायच्या आणि 2-5 लाखासाठी. ईडी हे भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच आहे आणि हे जे चित्र आहे हे देशासाठी चांगलं नाही. जे भारतीय जनता पक्षाबरोबर नाही त्यांना अशा प्रकारे त्रास द्यायचा. असं आहे की जे कोणी हे सगळं करताय, आम्ही हा जो मुलुंडचा एक नागडा माणूस आहे, पोपटलाल नागडा, विक्रांत घोटाळा, INS Vikrant घोटाळा, विक्रांत बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग करून कोट्यवधी रुपये गोळा केले, त्याच्यावर FIR दाखल झाला, गुन्हा दाखल झाला. खालच्या कोर्टानं त्याला जामीन नाकारला, त्याचा आणि त्याच्या मुलाला, हे भूमिगत झाले. नंतर त्यांनी जामीन मॅनेज केला आणि सरकार आल्यावर तो FIR त्याने काढून टाकला. ईडी इथे येऊ शकले असते. देशाच्या संरक्षण विषयक व्यवहारात कोट्यवधी रुपये भारतीय जनता पक्षाचा एक लफंगा पैसे गोळा करतो, सरकार गुन्हा दाखल करतं आणि मग देवेंद्र फडणवीस तो गुन्हा मागे घेतात. कोट्यवधी रुपयाचा अपार आहे क्राऊड फंडिंग. 2-1 हजार रुपये क्राऊड फंडिंगचे गोळा केले म्हणून तृणमूल काँग्रेसचे सध्याचे खासदार साकेत गोखले यांना ईडीने अटक केली होती. मग हा मुलुंडचा नागडा पोपटलाल कसा मोकळा? हा सगळ्यांचे आता काढतोय ना. टेंडर घोटाळा काल परवाचा 8,000 कोटीचा, 800 कोटीचा ॲम्ब्युलन्स, 8,000 कोटी. हे तुमचं दौंडचं प्रकरण मी नेहमी सांगतोय. 500 कोटीचं मनी लॉन्ड्रिंग भाजपचा राहुल कुल करतो. दादा भुसे 200 कोटी, गिरणा मोसम सहकारी साखर कारखाना, त्यांना नोटिसा नाही का? त्यांना नोटिसा टाईप करताना तुमची शाई संपते का? का प्रिंटर बंद पडतो ईडीचा? सांगा ना. हे आमचे लोक जे तिकडे गेले आहेत आत्ता, अजित पवार 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा, हे प्रधानमंत्री सांगतात ना, आम्ही सांगतोय का?
शिखर बँक घोटाळा आम्ही सांगतोय का? प्रधानमंत्री सांगतायत. प्रफुल्ल पटेल प्रॉपर्टी जप्त केली आहे ईडीने 450 कोटीची, हे प्रधानमंत्री सांगतायत. इक्बाल मिर्ची बरोबरचे संबंध हे अमित शहा सांगतायत. हसन मुश्रीफ कोण सांगताय? एक पाय तुरुंगात आहे कोण सांगताय? छगन भुजबळ सुटले ना. मग तुम्ही जे शिवसेनेचे जे लोक आमचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार आहे किंवा अन्य लोक आहेत, त्यांना तुम्ही हा राजकीय सूडबुद्धीतून त्रास देताय. पण आमच्यासारखी माणसं जी आहेत पक्षात आमच्या, ही झुकणार नाही. टाका ना तुरुंगात तुम्ही. किती दिवस टाकणार तुरुंगात? टाकून झाला एकदा, परत टाका. एकदा टाकून झालाय परत टाका. रवींद्र वायकर सुद्धा आज चालले आहेत, आज किशोरीताई पेडणेकर चाललेले आहेत, यशवंत जाधव आहेत तिथे, हा त्यांना पण तुरुंगात टाकणार होतात, आज तुमच्या बाजूला बसलेत ना. असे किती नावं घ्यायची? भावना गवळी जामिनावरच सुटल्या ना ईडीच्या, आज कोणाबरोबर आहे? किती नावं घेऊ आणि किती नावं घ्यायची congress आणि राष्ट्रवादीमधली आणि आता जनता दल युनायटेडमधली. जनता दल युनायटेडचे नितीश कुमार जे गेले आहेत त्यांच्या पक्षाच्या ट्रेझररवरती ईडीने रेड टाकल्या होता 10 दिवसापूर्वी, हे तुम्हाला माहिती आहे का? जेडीयूच्या संबंधित त्यांचे जे आर्थिक लागेबांधे आहेत त्याच्यामध्ये ट्रेझररसह अनेकांवर ईडीच्या रेड पडल्याची माझी पक्की माहिती. हे घाबरले, काही लोक घाबरून जात आहेत, आम्ही नाही घाबरत. बघू ना, आमचं पण सरकार येईल ना, तेव्हा हिशोब तुम्हालाही द्यावा लागेल. या सगळ्या कृत्यांचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. आणि कारवाया काय करायच्या त्या करून टाका. एकदा फासावर लटकावायच्या, फासावर लटकून टाका. किती बघा, हा देशाचा लढा आहे, देशातल्या हुकुमशाही विरुद्ध आम्ही लढतोय, त्याच्यावेळी आम्ही मागे हटणार नाही. खोट्या कारवाया होत असतात, ब्रिटिशांनी केल्या, आणीबाणीत झाल्या, तुम्ही करा. तुम्ही डरपोक का? तुम्ही आम्हाला घाबरताय म्हणून तुम्ही आम्हाला खोट्या प्रकरणामध्ये गुंतवताय, तर ही चिंता आम्हाला नाहीये. बोला.
राऊतसाहेब, काल ओम बिर्ला यांनी राहुल नार्वेकर यांची राष्ट्रीय पक्षांतर बंदी कायद्याच्या समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे.
अरे बापरे, हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे या देशातला. ज्या माणसाने आतापर्यंत 10 पक्षांतरे केलेली आहेत, बरं का, ज्या व्यक्तीनं आतापर्यंत 10 पक्षांतर सहज करून पचवली आहेत, ढेकर दिली आहे ती पचवून पक्षांतर, ज्या व्यक्तीनं ट्रायब्युनल म्हणून सर्वोच्च न्यायालयानं नेमल्यावर शिवसेनेच्या फुटीला मान्यता दिली, जी घटनेत मान्य नाहीये, 40 लोकांनी आधी 16 मग 16 ज्या प्रकारची पक्षांतरं केली, त्या विधिमंडळ पक्षाच्या फुटीर गटालाच मान्यता देऊन टाकली, म्हणजे पक्षांतरावर शिक्कामोर्तब करतो. अशा व्यक्तीला बक्षीस म्हणून जे सरकार, अशा तुमच्या ज्या कुठली समिती आहे काय पक्षांतर,
पक्षांतर बंदी समिती.
काय महान माणूस आहे का अभ्यास, डॉक्टर आंबेडकरांनंतर हेच घटनाकार त्यांना सापडले का? हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान करतायत ओम बिर्ला, असं मी सांगतो. कारण जे संविधान निर्माण झालं आहे त्या संविधानानुसार हे सगळे आमदार हे बरखास्त व्हायला पाहिजे होते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.